विधानसभेच्या सध्याच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंत्री आदितीताई तटकरे यांनी लेखी उत्तर दिलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा लाभ 2289 सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी घेतला. म्हणजे हे किती लाजिरवाणी आणि धक्कादायक गोष्ट आहे. आणि मंत्री महोदयांनी फक्त उत्तर दिलं आहे लेखी. खरं तर हा डेटा सरकारकडे आल्यानंतर, आणि हा सरकारकडे डेटा अगोदरच असणार आहे आणि या योजनेमध्ये फ्रॉड होणार आहे हे मी इलेक्शनच्या अगोदरच बोललो होतो. आणि मंत्री महोदयांना माझं असं म्हणणं आहे की ह्या 2279 नाही आहेत, जास्त संख्या आहे, या सगळ्यांचे 3 महिन्याचे पगार कापा. हा गुन्हा आहे. ज्या सामान्य गरीब महिला आहेत, परित्यक्त आहेत, विधवा आहेत, सिनियर सिटीजन आहेत, अशांसाठी लाडकी महिला योजना होती की त्यांना 1500 रुपयामध्ये किराणा सामान असेल, भाजीपाला असेल, औषधोपचार असतील, अशी ती योजना होती. राजकीय लोकांनी त्याचे काय हेतू करून घेतले, मतदान करून घेतलं आणि त्यांनी कसं, तो वेगळा विषय झाला. हा शासनाचा, जनतेचा पैसा आहे. सरकारी महिला कर्मचाऱ्यांना हे माहीत होतं की आपण फ्रॉड करतो आहे आणि हेतुपूर्वक गुन्हा करणं ही गंभीर गोष्ट आहे. मी असं नाही म्हणत की सरकारी महिला कर्मचाऱ्यांना नोकरीतून काढून टाका, परंतु त्यांच्याकडून 3 महिन्याचा पगार वसूल केला पाहिजे. मागचे 1 वर्षात त्यांनी जे पैसे ते सगळेचे सगळे पैसे वसूल झाले पाहिजेत. म्हणजे माझी विनंती अशी आहे आदिती तटकरे यांना की त्यांनी याच्यावर ATR action taken report हा तत्काळ दाखल केला पाहिजे. नुसती माहिती देऊन काय करता तुम्ही? अहो, फ्रॉड झाला आहे आम्हाला माहिती आहे, डेटा पण आहे, बातम्या पण आहेत. तुम्ही ॲक्शन काय घेतली आहे सांगा ना. सरकारचं काम आहे ॲक्शन घेणं, नुसती माहिती काय देता तुम्ही? ॲक्शन टेकन रिपोर्ट सबमिट करा आणि त्याच्यावर सगळे 3 महिन्याचे त्यांचे पगार कापा आणि 1 महिन्याचे वर्षाचे पैसे परत घ्या त्यांचे सरळ.